कारण पहिल्या दिवशी मंगलाचरण करायचं असतं. आणि का करायचं मंगलाचरण? समाप्ती कामो विघ्न ध्वंस कामो वा मंगलमाचरेत. आपण हातामध्ये घेतलेलं कार्य निर्विघ्नपणे पार पडायचं असेल, त्याच्यामध्ये कुठलंही विघ्न येऊ नये असं वाटत असेल तर मंगलाचरण करायचं. आणि मंगलाचरण करायचं म्हणजे काय? ज्याचं आचरण मंगल आहे त्याला नमस्कार करायचा. आणि कोण आहे तो मंगल स्वरूप? पवित्राणाम पवित्रयो, पवित्रामध्ये जो पवित्र आहे. मंगलानांच मंगलम षष्टी आहे. जेवढा मांगल्य आहे त्या मांगल्यातील सर्वश्रेष्ठ मांगल्य आहे. दैवतम देवतानांच देवतानांच दैवतम, सगळ्या देवतेचं जे भाग्य आहे. भूतानाम यो अव्यय पिता, सगळ्या भूतांचा जो पिता आहे. पिताहमस्य जगतो माता धाता पितामह वेद्यम पवित्रमोंकार ऋक्साम यजुरेव च. ऐसा ऐसा जो समर्थू तो मी जगाचा नाथू, गैगणायसा साक्षीभूतू तो ही मीची. असं त्या मंगल स्वरूप भगवंताचा आज नाम घ्यायचं. सकळ मंगळ निधी, हा सकळ मंगळ निधी,
सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी.
श्री विठ्ठलाचे नाम, श्री विठ्ठलाचे, श्री विठ्ठलाचे नाम आधी. वैदिक सनातन परंपरेमध्ये बोलायला लागल्यानंतर थोडस कमी व्हायचं. वैदिक सनातन परंपरेमध्ये मंगल आदी, मंगल मध्य, मंगल अंतादी. आणि कुठल्याही ग्रंथकाराने हातामध्ये ग्रंथ घेतला की पहिलं मंगलाचरण, पहिलं भगवंताला नमन. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः, वयं नुमः, वयं नुमः. भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वांतस्थमीश्वरम. हे मंगलाचरणच आहे.
जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यः सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं सत्यं परं
धीमहि.
आता श्री विठ्ठलाचे, विठ्ठलाचे सारे ग म ग, सारे ग म ग पाचवा आ आ विठ्ठल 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 विठ्ठल. बोला. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
श्री विठ्ठलाचे नाम, श्री विठ्ठलाचे नाम आदी. मन कर मन कर जना, आ मन कर मन कर जना, आ
मन कर मन कर जना, आ मन कर मन कर जना.
कुठल्याही कामाला सुरुवात करायची की भगवंताचं नामस्मरण करून त्या कामाला लागायचं, भगवंताचं ध्यान करून त्या कामाला लागायचं. आणि म्हणून मंगलाची विशेष देवता जर कोण असेल तर वर्णानाम अर्थ संगानाम रसानाम छंदसामपि मंगलानांच कर्तारो, पुढे आहे का, वंदे वाणी विनायको. गोडे महाराज, हे सगळं मी जर याच्यामध्ये गेलो ना, याच्यातूनच बाहेर पडता येणार नाही. फक्त मला असं वाटतं की हेलिकॉप्टरमधून बसून पुन्हा बघूया थोडंसं, एवढंच आहे. मंगलाचे करणारे जे आहेत ते वाणी आणि विनायक आहे. वाणी आणि विनायक का? बऱ्याचशाची वाणी खूप छान असते पण विनायकाची साथ नसते, म्हणून बोलतात खूप छान, परंतु परतत्वाचा स्पर्श होत नाही. बोलतात एवढं की एवढं कापतात की आपके गाव को तो हम पॅरिस बना देंगे. वाणी गोड आहे परंतु विनायकाची जोड नाही. म्हणून वंदे वाणी विनायको.